नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. आटलेल्या माणुसकीमुळे एसटीत वृद्ध झाला मयत. माणुसकी आटलेल्या चालक वाहकांमुळे ग्रामीण भागासाठी जीवनदायिनी ठरलेली एसटी आता मृत्यू वरदायिनी बनू लागली आहे. याचा अनुभव बार्शी कळंब एसटीमध्ये आला. योग्य वेळी योग्य निर्णय न घेतल्यामुळे एका वृद्धाला एसटीमध्येच आपला जीव गमवावा लागला आहे. दुर्दैवी मयत पावलेल्या व्यक्तीचे नाव रामकृष्ण शंकरराव वेळापुरे, राहणार बार्शी असे असून ते बार्शी कळंब MH 46 N 8419 या ST बसने प्रवास करत होते. बस कुसळंब गावाजवळ आली असता त्यांना अचानक श्वासोच्छ्वास घेण्यास त्रास होऊ लागला. त्यांच्या मुलाने बस चालक व वाहकास बस दवाखान्यात नेण्याची विनंती केली, परंतु चालक व वाहकांनी बस पुढे न नेता ॲम्ब्युलन्सला फोन लावायला सांगितले. निवेदनासाठी बार्शी ग्रामीण रुग्णालयात सध्या ठेवण्यात आले आहे. जनता न्यूजसाठी कॅमेरामन शंकर लाखेसह राजेंद्र कांबळे, बार्शी.
मी कळंब बार्शी या गाडीने या लागला होतो. गाडीचा नंबर MH 46 N 8419. या गाडीमधून मी प्रवास करत होतो आणि प्रवास करत असताना माझ्या वडिलांना कुसळंब 1-2 किलोमीटर अंतरावर असताना थोडा त्रास, दम्याचा त्रास होऊ लागला. म्हणजे वडिलांना दम्याचा त्रास होऊ लागल्यामुळं ड्रायव्हर कंडक्टरवाल्यांनी एक 10 मिनटं ST थांबवली. मग 10 मिनटं ST थांबवल्यानंतर वडील खाली STच्या खाली उतरले. ST थांबवली, 10 मिनटं ST थांबवली. 10 मिनटानंतर वडिलाला STत बसवलं. STत बसवल्यानंतर एक आम्ही रिलायन्सपर्यंत आलो. रिलायन्सला थोडं एक अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत आम्ही आलो. मग आमच्या वडिलाला खूपच त्रास व्हायला लागला आणि आमच्या वडिलांनी एकदमच अंग टाकून दिलं. आणि परत आम्ही रिलायन्सच्या समोर आल्यानंतर ST driver कंडक्टरनी जागेवर थांबवली. ड्रायव्हर कंडक्टर म्हणले की तुम्ही व ॲम्ब्युलन्सने आम्हाला सरकारी दवाखान्यात एक 10 ते 15 मिनिटात आणलं.